नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असेल की इतर बांधकाम कामगार योजना ही महत्त्वाची योजनेअंतर्गत मित्रांनो तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आज मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलो आहे. जे काय बांधकाम कामगार योजना आहे त्या योजनेमध्ये जसं की तुम्हाला माहीत असेल की पूर्वी पैसे भरून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म, ॲप्लिकेशन फॉर्म हा भरावा लागत होता आणि त्यामध्ये अशा विविध योजना होत्या, जसं की सेफ्टी किट झाल्या, बाकी जे काही विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यासाठी स्कॉलरशिप योजना झाल्या, अशा प्रकारे वीस ते पंचवीस सर्व्हिस त्यामध्ये राबविल्या जात होत्या. परंतु ते फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काही चार्जेस वगैरे पेड करावे लागत होते. परंतु आता महाराष्ट्र सरकारने त्यामध्ये एक महत्त्वाचं अपडेट केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक या योजनासाठी आता कोणत्याही योजनेसाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल, नूतनीकरण करायचं असेल, रिन्यू करायचं असेल तर त्यासाठी आता कोणत्याही प्रकारची फीस इथे आता महाराष्ट्र सरकार इथे घेणार नाही. त्याबद्दलचा ऑफिशियल जी आर पण आलं आहे. जी आरमध्ये पण त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसे की तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही काय म्हटलेलं आहे, इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र शासन व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता भरवायची नोंद नूतनीकरण फी इथे निःशुल्क करण्यात आलेली आहे. निःशुल्क करण्यात आलेली म्हणजे त्यामध्ये आता कोणत्या प्रकारची फीज इथे आता तुमच्याकडून आकारली जाणार नाही. ही बाब तुमच्यासाठी नक्कीच मित्रांनो महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याचबद्दलचं एक महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. त्यामध्ये मित्रांनो बघू शकता जी आर पण हा नुकताच आलेला आहे, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर जी आरमध्ये काय म्हटलं आहे, इतर व बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवाशर्तीचे नियम करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने महा इमारत व इतर बांधकाम कामगार ही महत्त्वपूर्ण विभाग इथे स्थापित करण्यात आलं होतं. त्या अंतर्गत या संपूर्ण योजना राबविल्या जाते. यामध्ये बांधकाम करण्याकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात, ज्या की पूर्ण शैक्षणिक सहायता योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहायता योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य प्रवर्गात वर्गवारी करण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण योजनेसाठी पूर्वी तुम्हाला पंचवीस रुपये निःशुल्क निधी किंवा चार्जेस वगैरे द्यावे लागत होते. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने त्यासाठी एक रुपया चार्जेस इथे ॲप्लिकेबल केला होता. आता एक रुपया बी चार्जेस आता इथून हटवून आणण्यात आलेला आहे, काढण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आता या योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, रिन्युअल करायचं आहे, नवीन अर्ज करायचा आहे, जुना अर्ज रिन्यू करायचा आहे. तर यासाठी आता तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे पैसे इथे आकारले जाणार नाही. नूतनीकरण, नवीन नोंदणीसाठी आता निःशुल्क योजना, निःशुल्क फी आता इथे असणार आहे. त्यासाठी आता तुम्हाला कोणतेही चार्जेस इथे पेड करावे लागणार नाही. हा महत्त्वपूर्ण जी आर इथे आलेला आहे. या जी आरचे पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर पी डी एफ मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा संपूर्ण पी डी एफ वाचू शकता. तर नक्कीच मित्रांनो कामगार कल्याण जे काही कामगार विद्यार्थी आहेत, व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती असेल, त्यांना याचा नक्कीच फायदा झाला असेल. आता कोणतेही चार्जेस आता कोणत्याही फॉर्मसाठी ते तुम्हाला लागणार नाही. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.